श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनींनो, आता आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस या वर्षातील मिथुन राशीचे राशीफळ. मिथुन राशीला वर्षाच्या प्रारंभीच बारावा गुरु आहे. तो चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशीच्या लोकांना पहिला गुरु येत आहे. तो सर्वतोपरी आनंदी आनंद मिळवून देणार आहे, सतसत वेगबुद्धी जागृत करणार आहे. गेली आठ नऊ महिने या गुरुने आपल्या धनाच्या बाबतीत अडचण निर्माण केली होती, परंतु आता हाच गुरु आपल्याला मार्च नंतर सर्वतोपरी धनप्राप्ती मिळवून देणार आहे, सतसत विवेकबुद्धी मिळवून देणार आहे. आता मागच्या आठ दहा महिन्यामध्ये आपल्या हातून काही चुका झाल्या, स्वतःचे निर्णय काही चुकीचे झाले, ते मात्र मार्च महिन्यापासून चुकीचे निर्णय होणार नाहीत, कारण गुरुग्रह बदलतोय. आतापर्यंत मात्र गुरुग्रह बारावा असल्यामुळे आपल्याला निर्णय घेण्यासाठी कठीणाई येत होत्या, त्या मात्र आता तसं होणार नाही. चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर आपल्या स्वराशीमध्ये गुरुग्रह येतो आहे आणि तो गुरुग्रह आपल्याला सतसत विवेकबुद्धी देऊन सुख, शांती, समाधान आणि सन्मान मिळवून देणार आहे. त्यामुळे आपलं डिसिजन मार्च महिन्यानंतर घ्यावे. जे काही पेंडिंग आपण महत्त्वाचे डिसिजन ठेवलेली आहेत ती सगळीच डिसिजन तुम्ही मार्च महिन्याच्या आधी घेऊ नका. मार्च नंतर आपल्याला योग्य ते डिसिजन घेता येईल आणि तो निर्णय आपल्याला योग्य तो घेता येईल. बाकीचं राहू सुद्धा आपल्याला चांगल्या स्थितीत येतोय, शनी सुद्धा आपल्या चांगल्या स्थितीत येतोय आणि शनी भाग्यस्थानातून कर्मस्थानात जातोय, म्हणजे ह्या ग्रहाची अदलाबदली सुद्धा आपल्याला महत्त्वाचं काम करणार आहे. आता आपल्याला एक विनंती आहे की आपण नुसतंच राशी भविष्य बघून आपण हे वर्ष घालवू नये, तर आपली सतसत वेगबुद्धी सुद्धा आपण जागृत ठेवावी. त्याचं कारण असं आहे की आपण जे भविष्य सांगत आहे हे फक्त आणि फक्त राशीप्रमाणे सांगत आहे. तर मूळ तुमच्या कुंडलीमध्ये कोणते ग्रह कसे आहेत, धनस्थान डॅमेज आहे का, विवाहस्थान डॅमेज आहे का, त्यानुसार बाकीच्या घटना घडणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी चौदा मे नंतर मिथुन राशींच्या विद्यार्थ्यांसाठी मे महिन्यानंतर अतिशय चांगला काळ येत आहे. मे महिन्यानंतर विद्यार्थ्यांसाठी चांगला कालखंड येत आहे. शिवाय आपल्या दशा महादशा प्रति अंतर्दशा अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते ग्रह कोणत्या स्थितीत आहेत हे सुद्धा कारण अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला सर्वसाधारण हे वर्ष सुरुवातीला काही अडचणीचं जाईल, परंतु पुढे मात्र मार्च महिन्यानंतर आपल्याला सर्वतोपरी कालखंड चांगला येत आहे. त्यामुळे आपण चिंता करू नये. आपण जास्तीत जास्त स्वामींची सेवा करावी, कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान करावा. यामुळे आपल्याला सुख, शांती आणि समाधान लाभेल. श्री स्वामी समर्थ.